काय शेंडल जायला पोरांचं लक्ष नाही आणि पोरामध्ये शेतीत नाना दम नाही, तुम्हाला करायचं नाही शेतीत दम नाही.
शिरपतराव,
काय का गजराबाई,
अहो तुमच्या का काम घेऊन आले हो.
काय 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 शेंगा लागतो कोळशाला?
मला ना हा ना मला शेंगा लागत होत्या.
हा भेटते ना शेंगाचं, काय शेंगा भेटते नाही ना, तुला काय लागते नाही तुला.
हा तुम्ही काय एकटे एकटेच काम करू राहिले?
मग आता काय करते आता, नाही कोणी तर माझा कोण आहे मला जोडदार?
हा मी आहे ना तुम्हाला जोडीदार.
<laughs> काय नाही मला माणसं नाही लागती, मी काय थोडं एकटाच करतो मी, एकटाच मला एकट्याला नाही पुरत का.
मग हा ना.
काय म्हणते आज
अहो आज साऱ्या सकाळचं मला वाटत होतं का तुम्ही आज एकटे कावा दिसशाल, एकटे कावा दिसशाल, दिसले मग माझ्या जीवाला असं झालं.
काय काही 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 मागणं जमायचं का?
मागणं बिगणं नव्हतं जमवायचं हो, मा काम तुमच्याकडेच होतं.
नाही पैशाचं काय काम नाही हो ना वहिनी.
अहो पैशाचं काम नाही हो काही बी, तुम्ही तर नुसते येड्याचे बाई, मला काय गरज पडली पैशाची?
मग तुला नेमकी
माझ्याजवळ चिक्कार पैसा मानावरा सोडून जाईल चिक्कार पैसा मला.
नाही नाही मग तुला गरज काय आली नेमकी मला सांग.
गरीब गरज ना, गरज म्हणजे आता तुम्हाला काय सांगू बाई,
हा आलं लक्षात मामाला, तुला वावर नांगरा ट्रॅक्टर लागतो का? ट्रॅक्टर आहे घरी, ट्रॅक्टर मी चालत नाही आता.
तुम्हाला खरं सांगू का,
हा सांग ना सांग ना काय आहे बाय धूप.
वावर आहे ना मला लई कोरडं पडलं हो.
हा
वावरच मा कोरडं पडलं.
वावर कोड पडलं मग एक काम कर ना, एखाद्या टँकरने होत ना त्याच्यामध्ये, टँकर नाही तर आपली मोटर चालू करून द्या कधी जाऊन मस्त पाणी आपल्या येईल कुठं.
हम्म. हा मला असं वाटतं तुमच्या हाताने तुमच्या पाईपाने पाणी घातलं म्हणजे मग वावर थोडं वल्ल होईन बुवा असं.
नाही नाही काय तू आता घाल ना पाणी त्याला काय. हा बाय तुला जावं लागले ना तुला चावी किती देतो मी, तरी जायची मोटर चालू करायचं, तुला काय भरायचं ते भरायचं.
तुम्हाला तर माणूस काय बोलत काही समजतच नाही बाई.
मग आता आता होईल ते हे कपडे आता ते नाही का मला देवकाचे कपडे ते देवकाचे कपडे गेले ना.
अहो मी काय म्हणते तुम्हाला शिरपतराव,
काय काय बोल.
तुम्हाला तर सगळं सांगावं लागत बाई, येडे का काय काय.
आता हा तो वावर कोडं पडले मला माहिती, पण मग पाणी भरायचं तो घ्यायचं भरून, मी काय तुला नाही म्हणू बरं शेतात तर मी.
हम्म. तुम्हाला मी एक शब्द बोलू का?
हा बोल ना बोल ना.
मला ना तुम्ही लय आवडत हो.
हा मग शेतकरी तसं आहे ना, मी शेतकरी म्हणून आवडतो ना. नाही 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 मला मला शेती शिवाय करमत नाही घरी.
नाही हो, मला असं वाटतं आता मला तर नवरा नाही, मग माय नवऱ्याची जागा तुम्ही जेव्हा जेव्हा मला गरज पडली तेव्हा भरून काढावा.
हा हा आणि मग दे जाईन मोटर चालू करून दे जाईन, तू नसते का मी उसाला पाणी लावून दे जाईन, करी जाईन तुझ्या नवऱ्याचं तुझ्या बदल काम मला काय आता. तू तू कुठं परखी तू
तुम्हाला कसं समजत नाही हो शिरपतराव?
बरं तू परखी का?
शिरपतराव मला तुम्ही लय आवडत.
वय नाही नाही हे असं नका करू, नाही सगळं करा पण ये ये नका, ये नाही मला आवडत.
का बरं, काय होतं तुम्हाला?
आता काय ते वय राहिले का आपलं? हां
अहो तुमचं नाही पण माझं आहे ना, असं काय कर.
अगं तुला मस्त वय झालं, पण आता आहे ना तुला सांग सांगू वहिनी, खरं ना सांगू का तुला, आता आहे ना मावाला मशीनच उठत नाही.
हम्म. हा. अहो काय बोला त्या, अहो मला पाहिलं मी चांगल्या चांगल्या ऐंशी ऐंशी वर्षाचं मशीन मला पाहिलं, या बस सरड्यावानी नुसतं असं तोंड करते.
याला सरडे दाखवू नाही तर गुऱ्या दाखवू, यांना खाली गोंड घातली का मशीन ते परत वर झालंच नाही.
नाही हो मग असं काय करते.
पाच सहा महिने झाले, मग पाच सहा वर झाली बघा, तेव्हापासून आहे ना त्याला सवयच राहिली नाही.
हम्म. मी सवय करते ना त्याला,
पण ते आता ते उठत नाही, त्याला काय मशीन उठत, मग मशीन उठताना म्हणा मग मग काय वाटत नाही आता ते काय.
मी त्याला सवय लाविते ना. मी मी बरोबर मशीन स्टार्ट करते ना, तुम्ही काय येडे येडे का काय हो?
नाही नाही आता आता ते वाळ्या खाड करेल काय मग अडके, त्याला काय मजा येणार आहे का?
कोणच्या वाळेल खडक्याला म्हणजे वाळेल खडक आहे का?
पण ते मशीन जर उठलं तर नाही, ये ये ये
अहो काय वागू राहिले तुम्ही? हम्म.
बरं काय माहिती वहिनी भाऊ, तू ना खरं पोटाला दुःख सांग तू काय तू लागली माहिती टिंगल उडवायला, आता ते मला नाही आवडत.
मी सांगितलं तुम्हाला ते टिंगल नाही हो, मला खरं ना तुम्ही आवडत आहे, असं काय करते येडे?
नाही आवडायला तर मी तसं मग मला पर आता ते ना मला हाऊस मस्त आहे, पर मशीन काम करून नाही राहिलं.
हम्म. असं नका ना करू, असं नका ना बोलू.
हां
मी करते ना मशीनची सोय बराबर, मी माझ्या हाताने सगळं करून घेईन, तुम्ही काय टेन्शन घ्या त्या मशीनचं.
मग तू आता नाही आलो नाही का?
हा सगळं करते मी, तुम्ही काहीच करू नका, फक्त तुम्ही मला एकदा वाकार द्या.
आलं पण आलं वा करा द्यायला काय नाही वहिनी बघा, हा मानायला काय नाही पण काम मानायला किंमत राहते. हा मानायला एक शब्दात मग हा म्हणून जाईल.
मी काम करून घेईन, मी काम करून घेईन, काय येड्यापणा करताय तुम्ही?
वहिनी बघा तू म्हणती गोष्ट खरी, पण या नाही ना मावाला मशीन उलटा की थंड होत चालले.
हं? ये बाई काय करू आता, कसं काय?
काय बा आता ते ना ते ना चालू करायला सवय नाही राहिली. पहिलं ना पहिलं असं ठोक ठोक वाजाय तुला सांगतो कपार,
हम्म. हम्म. मी पण त्याला ठोक ठोक वाजविते ना,
अरे पण ते वाजणार नाही का?
मी लय आवाज काढीन त्याच्यावाला ठोक ठोक.
बरं मी काय म्हणतो आता, तो किती आवाज काढला ना ते रिकामच चालत, पाणी फेकतच नाही पुढं.
हा फेकीन आवरा बराबर.
अगं नाही ना एरीतच पाणी नाही, वर पाणी फेकून कुठं?
अहो फेकीन बराबर, काय येडे बिडे काय तुम्ही?
हम्म?
तुम्ही फक्त हा म्हणा ना एक शब्द, असं काय करते हो?
अगं मी काय म्हणतो, येळभर जर चालवलं येळभर चालवलं तर फार फार आहे ना एखादे ते मोर फोडसे मारित त्याच्यावर थांबलं का का परत नाही, मग फार ते मोटर कुडी पडत परत त्याला काहीच होत नाही.
हम्म. मी आहे ना करायला, काय टेन्शन घ्या तुम्ही, मी बराबर मोटर चालू करते तुमची हो.
काय वहिनी बरं वहिनी तुला दुसरा माणूस कोणी भेटले का मासू?
मला तुम्ही गंज आवडा त्या,
बरं मी काम करू का तुला काय कॉन्टॅक्ट करून देऊ का?
काला मला कॉन्टॅक्ट करून द्या, त्या बोटाना लोकांचं घर दाखवी द्या.
नाही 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 ज्याला खरं अडचण आहे, ज्याचं मशीन टाईट फाईट आहे ना मग ते तू हाऊसच करते ना.
हम्म. आणि तुमच्या याच्यावरून काय वारं गेलं का?
आणि वारचं नाही पण त्याला तर आता मूड नाही राहिलं त्या गोष्टीला ना.
नका बाई येड्यापणा करू तुम्ही ना, मला लई नाराज करू राहिले खरंच ना.
हां वहिनी एक दिवस त्या मागे नाही का ती थंडी पडली होती, थंडी.
हा.
हं? त्या थंडीमध्ये हांडेल हातात धरा गेलो, हातात सुद्धा याय ना तो.
सापडा नका काय?
एवढा एवढाच होऊन गेला. मग आता काय करायचं?
बाई.
हं? आणि माझं ते क- काय होणार आहे त्याच्यानं?
मी आहे ना, तुम्ही काय टेन्शन घेता काय नु?
हं?
तुम्ही काय लोड घेता काय नु?
एक दिवस आहे ना.
मला एकदा हँडल जर हाताला सापडला का मग पा, माझ्यासारखं कोणी पंप मारणार नाही.
हा वहिनी तुम्ही अं, वहिनी तुम्ही एवढं मागं कोणते कोणते हांडे मशीन चालू केली?
मी बार बाय ऐंशी वर्ष पंच्याऐंशी वर्षापासून तर तुम्हाला सांगते पार.
हा, त्या याचं मशीन बंद पडलो तो चालू केलं ना त्या बाबूरावचं.
कोणाचं? अहो त्याचं मशीन चालू करायला गेले तर पार कपारीत होतं.
हं.
ते चालू करायला गेले, पंप मारणार त्याला, तर ते जसं मशीन माझ्या हातामध्ये आलं आणि ते जसं लबरावाने सटाकलं माझ्या हातातून, ते जसं मध्ये गेलं तर तेव्हापासून त्याचं पाणी फेकणं बंद झालं.
हं. हं. हं.
त्याचं पाणी असं भुईदांडाळी येतं.
मग त्यानंच मला सांगितलं होतं, म्हणून मला गाजराबाई भेटली ना, अशी अशी माबुती अवकल झाली तशी नको माय व्हायला.
नाही नाही, तुमची नाही तशी करणार हो.
हा हा
तो ना तुम्हाला एक सांगू का, नुसता नथू नथू करायचा आणि तो मला सोडून ना दुसऱ्या बायांना मशीन द्यायचा.
हा नाही नाही नाही.
त्याच्यामुळे माझ्या डोक्यात तो राग होता.
हा मग तो
त्याच्यामुळे मी त्याचं मशीन डायरेक्ट लाबरावानी वडून सोडून दिलं ना, ते फटाक जसं मध्ये गेलं तसं त्याच्यावाले पंपाचं पाणी ना तेव्हा असं भुईदांडाळी येतं,
हं. खाली वगळत.
खाली वगळत वगळत, गुळणी नाही, पिचकारी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ठीक येत नाही असं पुढं.
त्याचं मशीनच आपण कामात नाही ठेवलं.
हा ना यायला बरं.
तसं तुमचं मशीन मी ना जरी बंद पडेल असलं ना तर परत कामावर आणते.
हं.
पण मला नाही म्हणू नका बाई, मला लई गरज आहे हो.
आजा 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 आजा. वहिनी एक दिवस आहे ना मी असा तपास काढला, म्हणलो आपल्या मशीनला काय झाले.
हं? हं. हं.
पहाटे बरं गावऱ्या जाळल्या शाकवायला, म्हणलो गरम करून तरी उठन, पण नाही उठलं ते आणखीन ना गरमाटानं सुकून गेलं ते.
हं. हा. हं. बाई बाई, मी करते ना माझ्या पद्धतीने बराबर, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मग आता काय करायचं? अं? पाय बा वहिनी, आता तुला हिंमत धरली, पण आता माहित आहे काय, माहिती आहे डिरिंगच चालेल त्या गोष्टीला.
हिंमत धरायला तुम्हाला एक सांगू का, तुम्ही ना त्याची हापासणी नाही केली, त्याची सर्व्हिसिंग टायमिंगवर झाली नाही, त्याच्यामुळे त्याला आहे ना अशी थाळ बसली थाळ. अहो तोंडाने त्याच्यावाली जर समजा मी जर ते हे केली ना, अं, हवा जर अशी फुकली ना तोंडानं एक दोन टाइम, त्याचा तो कार्बन ना साफ होऊन जाईल, ते बराबर गुळणी फेकायला सुरुवात करीन.
हं. ते त्याचा कार्बन झटका.
काय याड्यापणा करता तुम्ही?
वहिनी तू म्हणते ते खरे, पण त्याला काय झालं माहिती का, त्याच्या वय ना वरून असा लोड आलाय.
वरून लोड आला का?
हम्म, तो लोड असा खाली झाला का तेव्हाच मग तिथं तुला पाय प्रयत्न करून जर झाला ते.
हम्म. तुमचा लोड मी करते बराबर, खाली आवरा. तुम्ही लई लोड घेत्या बाई, लई लोड घेत्या, आव कवर लोड घेत्या आता तुम्ही.
हं? हा? बरं मग चल मग पाहू.
चला ट्राय तर करू, तुम्ही काय लोड.
हा प्रयत्न करतो पाहू.
हा चला बाई.